नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
मनीषा, खूप भाज्या अशा आहेत ज्या जमल्या तर चवीला खूप छान लागतात आणि जर नाही जमल्या तर सगळ्यांचे चेहरे पडतात.
त्यातलाच एक भाजीचा प्रकार म्हणजे भेंडी, जी जर का जमली नाही ना तर सगळेजण म्हणतात भेंडी काय भाजी, आणि ती जर का जमली तर सगळेजण म्हणतात वा भेंडी काय भाजी आहे. असाच एक भाजीचा प्रकार आपण करणार आहोत.
थांब, पण थोडं आपल्या स्टाईलनी सांगूयात.
दह्यातली सुकी भेंडी होईल एकदम भारी,
चला तर करूयात मग
घरच्या घरी. बरं, भेंडीच्या भाजीसाठी आपण काय केलेलं आहे, मी इथे दोनशे ग्रॅम कोवळी बारीक अशी छान हिरवीगार भेंडी घेतलेली आहे आणि त्याला काय केलंय, मधनं आपल्याला काप मारून घ्यायचे आहेत.
अच्छा, म्हणजे मधी फक्त आपल्याला एक काप द्यायचा आहे भेंडीला.
हा, असा काप मारायचा आहे जेणेकरून मसाला छान आतपर्यंत गेला पाहिजे. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, सगळ्या ज्या भेंड्या आहेत त्याला आपण मधनं असे काप मारून घेतलेले आहेत. आपल्या भाजीसाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी आपण इथे अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. छान भाजून सालं काढून अर्धा वाटी शेंगदाणे घेतले, ते आपण पॉटमध्ये घालूयात. अर्धी वाटी भाजलेले तीळ, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी ताजी कोथिंबीर. आपण काय करणार आहोत ना, ह्याचं वाटण करून घेणार आहोत. आपलं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे, ते आपण काय करूयात, काढून घेऊयात आणि सगळे सुके मसाले त्यामध्ये ऍड करूयात. सगळ्यात अगोदर आपण घालणार आहोत एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धणा पावडर, हाफ टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून गरम मसाला आपण घेतोय, हळद आपण घालणार आहोत चवीपुरती साखर.
साखरेने कुठल्याही भाजीला एक छान टेस्ट येते. हा,
हो, म्हणून ती चवीपुरतीच घालायची. आपण घालणार आहोत मीठ. आता आपण घालणार आहोत छान बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर.
म्हणजे छान आपण कोथिंबीर वाटणातही घातली आहे आणि आपण वरूनही घालतोय.
हो, त्याने ना चव चांगली येते. आणि आपलं हे सगळं मिश्रण मिळून यायला आपण ह्याच्यामध्ये छान असं घट्ट दही घालणार आहोत.
अच्छा, म्हणजे दह्यानी हा मसाला जो तो आहे तो कालवून घ्यायचा आहे आपल्याला.
हो, म्हणजे काय होईल ना, भेंडी चिकटही होणार नाही आणि चवीला पण छान लागेल.
अच्छा,
आपला जो सगळा मसाला आहे तो आपण छान मिक्स करून घेऊयात.
म्हणजे जसं लागेल तसं दही आपल्याला घालायचं आहे.
हो,
आपण दह्यातली सुकी भेंडी करतोय म्हणून खूप दही घालून चालणार नाहीये. जो मसाला बाइंड होण्याकरता दह्याची आवश्यकता आहे तितकंच दही आपल्याला घालायचं आहे.
बघ अमृता, दोन चमचा दह्यात आपलं पूर्ण मिश्रण जे आहे मग छान ह्याला हा छान मिळून आलेला आहे.
हो. छान झालं.
म्हणजे हे काय होईल ना, हे भेंडीच्या बाहेर नाही निघणार. आपला जो मसाला आहे आपण काय करूयात, सगळ्या भेंडींमध्ये छान व्यवस्थित भरून घेणार आहोत. आपली जी भेंडी आहे छान भरून झालेली आहे. आपण काय करणार आहोत, छान त्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण काय केलंय, आपलं पॅन गरम झालेलं आहे. अमृता तेल दे. आपली जी भेंडी आहे आपल्याला ती छान तेलातच परतून घ्यायची आहे. त्यामुळे मी इथे ना दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालणार आहोत जिरं. कढीपत्त्याची पाच सहा पानं घेतली आहेत मी. हिंग. आणि इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, पातळ काप करून घ्यायचे, मध्यम आकाराचे दोन कांदे ते घालणार आहोत. आणि सगळं छान मिक्स करून घेणार आहोत.
मनीषा, तू कांदा छान लांब चिरून घेतलायस. मला एक सांगायला आवडेल इथे आपल्या प्रेक्षकांना की इथे आपण भेंडी लांब चिरून घेतली आहे म्हणून कांदाही आपण लांब चिरून घेतलाय. जेव्हा तुम्ही भेंडी गोल कट करून करता तेव्हा तुम्ही बारीक चिरलेला कांदा घालू शकता. हे जजमेंट घेणं खूप महत्वाचं आहे कोणतीही भाजी करताना, की तुमचा सिक्वेन्स म्हणजे तुम्ही जर भेंडी उभी चिरली आहे तर कांदाही उभा चिरलेला घाला, भाजी छान दिसतेही लागतेही.
बरं, आपला कांदा जो आहे तो आपल्याला जास्त नाही परतवायचा आहे, कारण की तो भेंडी बरोबर होईल, म्हणून इथे फक्त मिक्स करून घेतलाय आणि थोडासा त्याचा कच्चेपणा गेलाय. आपण काय करणार आहोत ना, आता भेंडी याच्यावरती छान अशी पसरून ठेवणार आहोत.
अच्छा, म्हणजे ही भेंडी आपल्याला वाफेवर करायची आहे?
वाफेवरच करायची आहे.
अं, मनीषा, जर आपल्याकडे दही नसेल किंवा दही घालायचं नसेल, खूप लोक दही आंबट खात नाहीत, तर ह्याला दुसरा पर्याय काय आपण करू शकतो?
तुम्ही टोमॅटोची प्युरी घालू शकता, त्यानेही चवही चांगली येतो आणि भेंडीचा चिकटपणाही कमी होतो. आता आपण काय करूया, झाकण ठेवून भेंडीला पाच ते सात मिनिटं छान अशी वाफ येऊ देऊयात. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण काय करणार आहोत, भेंडी जी आहे ती दुसऱ्या साईडनी पण छान वाफवून घेणार आहोत.
खूप छान वास येतोय मनीषा. <laughs>
काय करूया, वरची जी साईड आहे ती खाली करूया, म्हणजे खालच्या साईडनी पण मसाला आणि भेंडी छान परतल्या जाईल. आपण भेंडी पलटून घेतलेली आहे. आपण काय करणार आहोत, झाकण ठेवून एक पाच मिनिटं अजून त्याला वाफ येऊ देणार आहोत. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून आपली भेंडी बघूया. वा वा,
छान शिजली आहे वाफेवर मस्त मनीषा.
हो छान शिजली आहे आणि मस्त कोरडी झाली आहे आणि सुगंध तर अप्रतिम.
<laughs>
आपण काय करूयात, भेंडी काढून घेऊयात.
अशी दह्यातली सुकी भेंडी केली तर सगळे म्हणतील भेंडी क्या बात है.
अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे. तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.
Kitchen Queens.